नमस्कार, कलाश्री मीडियामध्ये मनापासून स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत स्टार प्रवाह परिवार पुरस्कार दोन हजार पंचवीस मध्ये कोणत्या कलाकारांना कोणते पुरस्कार मिळाले. सर्वोत्कृष्ट निवेदक समृद्धी केळकर, धडाकेबाज सदस्य अबोली, सर्वोत्कृष्ट सासू निरूपा, सर्वोत्कृष्ट सासरे सुधाकर, सर्वोत्कृष्ट सून जानकी, सर्वोत्कृष्ट पत्नी मुक्ता, सर्वोत्कृष्ट पत्नी कला, सर्वोत्कृष्ट पती ऋषिकेश, सर्वोत्कृष्ट खलनायिका प्रिया, सर्वोत्कृष्ट खलनायिका ऐश्वर्या, सर्वोत्कृष्ट ग्लॅमरस चेहरा पुरुष अर्णव, सर्वोत्कृष्ट ग्लॅमरस चेहरा स्त्री मानसी, सर्वोत्कृष्ट कथाबाह्य कार्यक्रम आता होऊ दे धिंगाणा तीन, महाराष्ट्राची रोमॅन्टिक जोडी अक्षय आणि रमा, सर्वोत्कृष्ट स्टायलिश जोडी अर्णव आणि ईश्वरी, सर्वोत्कृष्ट अनुरूप जोडी राया आणि मंजिरी, सर्वोत्कृष्ट वडील यशवंत, सर्वोत्कृष्ट आई शुभा, सर्वोत्कृष्ट नवीन सदस्य स्त्री नंदिनी, सर्वोत्कृष्ट नवीन सदस्य पुरुष तेजस, सर्वोत्कृष्ट मुलगी मीरा, सर्वोत्कृष्ट भावंड पार्थ, जीवा, युग, काव्या, नंदिनी आणि आरुषी. विशेष सन्मान उदय गंबे. सर्वोत्कृष्ट मालिका परीक्षक पसंती आई आणि बाबा रिटायर्ड होत आहेत. महाराष्ट्राची महामालिका ठरलं तर मग.